मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, अश्व या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. ए वाजी, बी वारू, सी धव, डी तुरुंग. उत्तर आहे सी धव. पुढचा प्रश्न, द्वंद्व समासाचा कोणता प्रकार मराठीत नाही? पर्याय पहा. ए वैकल्पिक द्वंद्व, बी समाहार द्वंद्व, सी एकशेष द्वंद्व, डी इतरेर द्वंद्व. उत्तर आहे सी एकशेष द्वंद्व. पुढचा प्रश्न, वाक्य संश्लेषण म्हणजे काय? पर्याय पहा. ए वाक्य अन्वेषण, बी वाक्य संयोजन, सी वाक्यानुसंधान, डी वाक्य पृथक्करण. उत्तर आहे बी वाक्य संयोजन. पुढचा प्रश्न, अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. ए अकाल्पनिक, बी उपहास, सी असहाय्य, डी तर्कविरहित. उत्तर आहे डी तर्कविरहित. पुढचा प्रश्न, धोबी या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. ए धोब्या, बी धोबी, सी धोब्याने, डी धोब्याची. उत्तर आहे ए धोब्या. सांगा पाहू, सरसर गेला साप नव्हे, गडगड गेला गाडा नव्हे, गळ्यात जानवे ब्राह्मण नव्हे. उत्तर काय असेल कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना मित्रांना पोलीस भरतीसाठी स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी हे व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा. धन्यवाद.